प्रतिष्ठान वार्ता News, मी नगराध्यक्ष होऊ शकतो सदर भाग 5वा. आणि आम्ही या भागात आज शहरातील एका डॅशिंग नेतृत्वाची, तरुण नेतृत्वाची मुलाखत घेणार आहोत आणि त्यांचे नाव आहे तुषार पाटील. तुषार भाऊ, तुम्ही मागच्या 10 वर्षापासून नगरसेवक आहात आणि जर तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली गेली तर तुमचे वडील स्वर्गीय सूर्यभान पाटील हे शासकीय अधिकारी होते आणि तुमचे जे एक काका आहे पोपटराव पाटील, ते मागच्या म्हणजे 15 वर्ष सलग गंगापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. तर तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आहात, म्हणजे तुम्ही तुमची राजकीय कारकीर्द ही नगरपालिकेपासून सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत असाल तर तुम्ही तुमची नगराध्यक्ष व्हायची इच्छा आहे का? आणि जर असेल तर तुषार भाऊ पाटील हे पैठणचे पुढचे नगराध्यक्ष होऊ शकतात का?
आता तुम्ही बघता, <clears throat> नगराध्यक्ष होण्याची कोणाची इच्छा नसते, सर्वांची नगराध्यक्ष होण्याची इच्छा असते, पण शेवटी <clears throat> जनता जनार्दन ठरवणार आहे नगराध्यक्ष कोणाला करायचं. आणि मागील 10 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये जरी मी 10 वर्ष नगरसेवक असलो तरी मी पक्षाचं शहराध्यक्ष म्हणून काम गेल्या 15 वर्षापासून, जवळपास 15 वर्ष होत आले की मी पक्षाचं शहरातलं काम बघतो. शहरातील अनेक भागातील मला समस्याची जाणीव आहे आणि माझा संपर्क आहे, माझी कार्यकर्त्यांची फळी असल्यामुळं मला 100% असं वाटतं की सर्वांनी माझं चांगल्या पद्धतीने काम केलं आणि जनतेने याच्या अगोदर जसा विश्वास दाखवला तसाच पुढे विश्वास दाखवला तर मी 100% नगराध्यक्ष होऊ शकतो.
तुषार भाऊ, जेव्हा तुषार पाटील हे नाव जेव्हा समोर येतं ना, तर एक डॅशिंग नेतृत्व म्हणून, एक डॅशिंग नेतृत्व असं एक प्रतिमा आपल्या समोर उभी राहते. तर आमची ही जी मुलाखत आहे ना, तर ही डॅशिंग व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. त्यामुळं काय आहे, आमचे प्रश्न पण डॅशिंग असणार आणि आमची अपेक्षा आहे आपण डॅशिंगपणे त्या प्रश्नांची उत्तरे देणार.
100%.
तुषार भाऊ, तुमचा जो पक्ष आहे शिवसेना, या पक्षामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सर्वाधिक इच्छुक आहेत, तर मग अशा परिस्थितीत तुम्हाला तिकीट मिळेल का? आणि तुषार भाऊ पाटील यांना शिवसेनेकडनं का तिकीट मिळायला पाहिजे नगराध्यक्ष पदाचं?
आता बघा, मी जवळपास महाविद्यालयीन जीवनापासून मी विद्यार्थी सेनेचं कामापासून सुरुवात केलेली आहे. मी विद्यार्थ्यांच्या त्यावेळेस समस्या सोडवायचो, ग्रामीण भागातून विद्यार्थी यायचे, शहरातले विद्यार्थी यायचे, त्यांच्या समस्या सोडवायचो. त्याच्यानंतर मी शहर प्रमुख झालो शिवसेनेचा. आदरणीय भुमरे साहेब तत्कालीन आमदार होते, त्यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली. अतिशय तरुण वयामध्ये मला ती जबाबदारी दिली. त्याच्यानंतर तर आत्तापर्यंत मधला काही काळ गेला, त्याच्यामध्ये त्या काळात मी आतापर्यंत शिवसेनेचं शहर प्रमुख म्हणून, शहराध्यक्ष म्हणून काम बघतोय. आणि मला असं वाटतं की 100% माझी सिनियरिटी बघता, 10 वर्ष नगरसेवक, इतके वर्ष शहर प्रमुख शहराचा, ही सिनियरिटी बघता मला आदरणीय भुमरे साहेब आणि आपल्या तालुक्याचे आमदार विलासबापू भुमरे हे मला निश्चितच संधी देतील अशी मला आशा आहे.
10 वर्ष नगरसेवक म्हणून आपण काम केलेलं आहे. तर आमचा हा कॉमन प्रश्न आहे, आम्ही आमच्या प्रत्येक सदरात जो आमच्या ज्याची मुलाखत घेतो त्यांना विचारत असतो. तर 10 वर्षाच्या कार्यकाळात नगरसेवक म्हणून ठोस कामे सांगू शकाल का?
नगरसेवक म्हणून 10 वर्षामध्ये पहिले स्वीकृत होतो 5 वर्ष, त्याच्यामुळे त्यावेळेस मी थोडेफार काही कामं केलेले, त्यावेळेस असे ठळक कामं नाही करता आले. आणि ज्यावेळेस जनतेतून निवडून आलो तर तुम्ही बघितलं असेल की सर्वात जास्त निधी आदरणीय भुमरे साहेबांच्या माध्यमातून, विलास बापूंच्या माध्यमातून शहरातील सर्वात जास्त निधी माझ्या प्रभागामध्ये या ठिकाणी मी खेचून आणायचं काम केलेलं आहे आतापर्यंत. आणि 100% माझ्या प्रभागातील जे काही आश्वासनं भुमरे साहेबांनी किंवा मी जाहीरनाम्यामध्ये दिले होते ते 100% कामं मी केलेले. त्यातील ठळक कामं म्हणजे माझ्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या खूप मोठी होती. तुम्ही बघितलं असेल लक्ष्मीनगर भाग म्हणजे तिथं गोरगरीब मोलमजुरी करणारे लोक राहतात, गरीब लोक राहतात. तिथं पाण्याची समस्या इतकी भयंकर होती की <clears throat> रात्री 2-2 3-3 वाजता तिथं पाणी यायचं. त्या ठिकाणी मी नवीन पाणी पुरवठा ची तिथं हे केली, पाईपलाईन टाकली. त्याच्यानंतर पाण्याची टाकी तिथं एक नवीन केली. आणि असे खूप सुशोभीकरण असतील ओपन स्पेसचे, किंवा तुकाराम महाराजांचं मंदिर असेल, दत्त मंदिर सारखं मोठं एक तिथं शांतीभुवन धर्मशाळा आहे, तिथं भुमरे साहेबांच्या माध्यमातून, बापूच्या माध्यमातून 1 कोटीचं भक्तनिवास आता सध्या काम चालू आहे. म्हणजे असे खूप सगळे काम आहेत जे प्रभागामध्ये केलेले आहेत. रस्ते वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर केलेल्याच आहेत, पण त्याच्यासोबत हे ठळक कामं मी आज आवर्जून केलेले आहेत.
तुषार भाऊ, आपलं जे व्यक्तिमत्व आहे ना, त्या व्यक्तिमत्वाकडं शहरातले तरुण खूप आकर्षित होतात हो. तर मग असं काय जादू आहे आपल्याकडं का जे आपण आपल्याकडे तरुण हे आकर्षित होतात? आणि आपलं एक खूप मोठं संघटन आहे, पक्षविरहित युवकांचं संघटन आहे आपलं.
तरुण आकर्षित होतात त्याचं कारणच हे की शहरातले कुठल्याही तरुणाचं काही काम असेल, तरुण असू द्या, वयोवृद्ध असू द्या, कुठलाही नागरिक असू द्या, कुठल्याही वयोगटातला, त्यांचं काम करण्याचं मी काम केलेलं आहे. असं नाही आहे की मी नगरसेवक अमुक धमुक प्रभागाचा मी नगरसेवक आहे म्हणून मी त्याच प्रभागातल्या लोकांचं काम करत. माझ्याकडं इतर प्रभागातलेही लोक आलेले आहेत, त्यांचंही मी काम करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना वाटतं की शहरातील समजा काही समस्या असली, काही असलं, त्यांच्या स्थानिक नगरसेवकाकडून काम नाही झालं तर ते माझ्याकडे येतात, मला सांगतात आणि मी माझ्या पद्धतीने मी काम करायचा प्रयत्न करतो. म्हणून त्यांचं माझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन तसा आहे आणि ते आकर्षित होतात असं मला वाटतं.
तुषार भाऊ, आम्ही आता जो प्रश्न विचारणार आहे ना, तर त्याचं उत्तर मला पण माहिती आहे आणि जनतेतल्या मनात म्हणजे जनतेच्या मनात हा प्रश्न आहे आणि त्यांना पण हा उत्तर माहिती आहे. तर आणि मग आता या ठिकाणी जनतेला या प्रश्नाचं उत्तर ह्या तुमच्या तोंडून पाहिजे. प्रश्न असा आहे का तुषार भाऊंना ज्यांची जी योग्यता आहे या योग्यतेनुसार त्यांना पक्षात स्थान देण्यात येत नाहीये, त्यांना कुठेतरी साईडलाईन करण्यात येत आहे, अशी चर्चा खूप जोरात आहे नागरिकांमध्ये आणि नागरिकांना या प्रश्नाचं उत्तर माहीत आहे, पण आता याचं उत्तर आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे.
आता हे बघा, प्रत्येक पक्षामध्ये या सगळ्या गोष्टी होत राहतात आणि कोणाचं काही कार्यकर्त्यांचं कोणासोबत जमतं, कोणासोबत जमत नाही. तसं माझ्याबद्दलही झालं. आता काम करत असताना मी काही लोकांचे काम करू शकलो, काही लोकांचे नाही करू शकलो, काही नाराजगी म्हणजे 100% कोणाला मी हे करू शकत नाही. आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी होत राहतात. आता राहायला साईडलाईन करायचा प्रश्न, तर हे सगळं कार्यकर्त्यांमध्ये चालू आहे. हे आदरणीय भुमरे साहेबांमार्फत किंवा बापू मार्फत या सगळ्या गोष्टी होत नाहीये, हे खालच्या स्तरावर चालू आहे, हे चालू राहतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे, ह्या फार तुरळक गोष्टी आहेत, यांच्याकडे मी लक्ष देत नाही.
तुमच्याबद्दल आम्ही जेव्हा चर्चा केली ना, तर एक निगेटिव्ह विषय आमच्या समोर आला का तुषार भाऊंना खूप ॲटिट्यूड आहे आणि तुषार भाऊ हे आपल्या घमंडीमध्येच राहतात. याचं म्हणजे हे खरं आहे का? तुम्हाला ॲटिट्यूड आहे का?
आता तुम्ही जे माझ्या सोबत राहतात त्यांना जर हा प्रश्न विचारला तर ते याच्या उलट तुम्हाला उत्तर देतील. काय आहे, आता चेहरा तसा आहे आणि लोक जोपर्यंत माझ्याशी येऊन बोलत नाही आणि त्यांचे काही जर काम असेल सांगत नाही तोपर्यंत, आता कोणाचं काही काम असेल जर कोणी मला येऊन सांगितलंच नाही तर मला कसं कळणार?
म्हणजे तुम्ही तुषार भाऊचा अनुभव घेतल्याशिवाय तुषार भाऊ बद्दल तुमचे मत बनवू नका असं तुषार भाऊचं म्हणणं आहे, बरोबर?
थोडक्यात हे जे पसरवलेल्या अफवा आहेत माझ्याबद्दलच्या, माझ्या काही हितचिंतकांनी.
तुषार भाऊ, आता मला तुमच्या पक्षाबद्दल थोडं एक विचारायचं आहे. जो पक्ष असतो ना राज्यस्तरावर, त्याच्यानंतर स्थानिक लेवलवर, तर त्याच्यामध्ये पक्षामध्ये फळ्या असतात नेत्यांच्या, बरोबर? म्हणजेच फळ्या असतात आणि आपल्या ज्या पैठण तालुक्यात तुमच्या पक्षात आहे ना प्रथम फळी आणि त्याच्यानंतर जे सेकंड लाईनअप, थर्ड लाईनअप ही जी नेत्यांची असते ते कुठे दिसतच नाही. तर यामागं काय कारण
दिसत नाही असं नाही म्हणू शकत आपण. आता ज्या वेळेस समजा भुमरे साहेबांकडून काम, आता सगळ्यांना ते काही 100% वेळ देऊ शकत नाही आणि त्यांच्याकडे जर काही काम असेल तर निश्चितच नागरिक आमच्याकडे येतात. मग त्याच्यानंतर दुसरी फळी तुम्ही आम्हाला कसं म्हणू शकत नाही.
आहे? लोक चर्चा करतात का शिवसेनेत टॉपची फळी आणि डायरेक्ट बॉटमची फळी मध्ये ज्या असतात, ज्या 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 म्हणजे ज्या लाईनअप असतात, नेत्यांच्या लाईनअप असतात, फर्स्ट लाईनअप, सेकंड लाईनअप, हे कुठे दिसत नाही.
थोडक्यात पहिली फळी आणि दुसरी फळी या दोनच फळ्या आहेत. असं मी तुम्हाला क्लिअर सांगतो की समजा एक फळी अशी आहे की ज्यांच्याकडे नागरिक समस्या घेऊन येतात आणि पहिली फळी अशी आहे की जी भुमरे साहेबांची आहे किंवा जे काय आमचे वरिष्ठ असतील, मग ते नंदू अण्णा असतील, दादाबारे असतील, जे सिनियर मोस्ट जे आहे पक्षामधले ते असतील, की या लोकांना त्या समस्या सांगायच्या, त्या समस्या 100% ह्या आमच्या मार्फतच जातात. त्याच्यामुळे असं म्हणू शकत नाही तुम्ही जे म्हणताय की पहिली आणि बॉटम, तर या दोनच फळ्या आहेत.
तुषार भाऊ, सध्या महायुती आहे, तुमचा पक्ष पण महायुतीमध्ये आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुका विशेष करून नगराध्यक्षाच्या या महायुतीमध्येच होतील अशी अपेक्षा आहे. तर तुम्हाला काय वाटतं?
हे बघा,
तुम्हाला वाटतं का प्रत्येक पक्षाने सेपरेट ही निवडणूक लढवावी म्हणून?
आतापर्यंत आपण बघत आलेलो आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रत्येक पक्ष हा सेपरेटच लढवतो आणि पक्षश्रेष्ठी त्या त्या पक्षाच्या ज्या स्थानिक जे काय पदाधिकारी असतात त्यांच्यावर त्या गोष्टी सोडवतात की बाबा तुम्हाला तिथं अडचण नको. काय असतं की कार्यकर्ते अनेक असतात प्रत्येक पक्षामध्ये, उमेदवारी बऱ्याच जणांना भेटती, बऱ्याच जणांना भेटत नाही, मग ती नाराजगी वाढती. मग त्याच्यामुळं पक्ष नेहमी असा विचार करत असतो की आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय, जास्तीत जास्त कार्यकर्त्याला न्याय भेटावा यासाठी <clears throat> प्रत्येक पक्ष हा पक्षश्रेष्ठी हा विचार करतात की आपण सेपरेट निवडणूक लढवली पाहिजे. पण त्या उलट जर महायुतीत तसा काही आदेश आला पक्षश्रेष्ठींकडून की महायुतीमध्ये निवडणुका लढवायच्या आहे, प्रयत्न करू की शिवसेनेसाठी ही जागा सोडून घेण्याची.
तुषार भाऊ, तुमच्या पाठीशी तिहेरी बळ आहे, थोडंफार पक्षाचं बळ आहे, तुमच्या मागे युवकांचं संघटन आहे, हे एक बळ आहे आणि तुम्ही मराठा समाजातून येतात, हा एक प्लस पॉईंट आहे. म्हणजे असं तिहेरी बळ आहे. तर तुम्हाला कधी वाटत नाही का जर आपल्याला पक्षानं तिकीट दिलं नाही दिलं तरी आपण नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवावी म्हणून?
पहिली गोष्ट, मला ही माझ्या डोक्यातच कल्पना येत नाही की पक्ष मला टाळल तिकिटासाठी, कारण मला खात्री आहे की 100% मलाच उमेदवारी भेटेल जर पक्षासाठी ही जागा जर सुटली तर. आणि आदरणीय भुमरे साहेब असतील, आदरणीय विलास बापू असतील, हे मला असं वाटतं की 100% मला न्याय द्यायचा प्रयत्न करतील.
तर आता आमचा कॉमन प्रश्न, विजन अबाउट पैठण.
बघा, मी असा कार्यकर्ता आहे की मी विद्यार्थी दशेपासून मी सामाजिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये काम करतो. मी राजकारण करायचं म्हणून समाजकारण करत नाही. मला तो छंद आहे की मी समाजकारण करायचं. मी असं तुम्ही बघितलं असेल की 10 वर्ष झाले, जवळपास 3 वर्षापासून प्रशासक लागू आहे, पण तरी सुद्धा मी असं कुठं कमी पडलेलो नाहीये की लोक माझ्याकडे आले आणि त्यांच्या समस्या मी सोडवल्या नाही. मला असं डोक्यात आहे की भविष्यात पैठणच्या नागरी सुविधा ज्या काय आता आपण बघतो प्रशासक राज आल्यापासून की फार म्हणजे विस्कळीतपणा आलेला आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, की हा विस्कळीतपणा हा दुरुस्त करावा सगळ्यात अगोदर. ज्या काही नागरी समस्या असतात रोजच्या दैनंदिन जीवनाच्या नागरिकांच्या, त्या व्यवस्थित कराव्या. आणि जर ठळक कामं म्हटले ते ठळक कामं हेच की स्वच्छता, सगळ्यात मोठं ठळक काम हे की पैठणला भुमरे साहेबांच्या माध्यमातून असेल, माननीय आमदार बापू विलास बापू भुमरेंच्या माध्यमातून असेल, तीर्थक्षेत्राचा दर्जा भेटावा, जेणेकरून पैठणला येणारा जो निधी आहे, कारण काय आहे की नगर परिषदेच्या जे काही वसुली असते त्याच्यामधून कर्मचाऱ्यांचे पगारच करायचं त्याची हे होऊन जाते आणि <clears throat> त्याच्यानंतर त्या पैशातून विकास कामं करायला काही जास्त वाव नसतो. त्याच्यामुळं तीर्थक्षेत्राचा जर दर्जा भेटला तर आदरणीय भुमरे साहेबांच्या माध्यमातून 100% पैठणला विकास निधी वाढेल. त्या विकास निधीच्या माध्यमातून पैठणचा विकास जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल. आणि मी एक खेळाडू राहिलेलो आहे, त्याच्यामुळं जे काही खेळाचे मैदान आहेत पैठण शहरातले, त्या खेळाच्या मैदानासाठी खेळाडूंसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करण्याचं काम भविष्यात मी करेल असं मला वाटतं.
तुषार भाऊ, हा जो प्रश्न आहे, आमचे 4 सदर झाले, आम्ही एकाही ज्यांची मुलाखत घेतली त्यांना विचारलेला नाही, आम्ही फक्त तुम्हालाच विचारत आहोत. आम्ही हा जो सदर सुरू केलेला आहे, मी नगराध्यक्ष होऊ शकतो, याविषयी आपले काय मत?
हा चांगला सदर तुम्ही सुरू केलेला आहे, म्हणजे या माध्यमातून कमीत कमी शहरातल्या जनतेला हे तरी कळेल की कोणता उमेदवार त्या कॅपेबल आहे त्या पदासाठी. त्याच्यामुळं मी सर्वप्रथम तुमचे धन्यवाद मानल की तुम्ही हा सदर चालू केला आणि लोकांपर्यंत जे काय उमेदवार असतील, म्हणजे मीच नाही सगळेच उमेदवार, त्यांचे विजन काय भविष्यातले हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवताय. त्याच्यामुळं निश्चितच लोकांना या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल भविष्यात उमेदवार निवडून देण्यासाठी.
तर हे होते तुषारभाऊ पाटील. आम्ही ज्याप्रमाणे त्यांना डॅशिंग, ज्याप्रमाणे त्यांचं व्यक्तिमत्व आहे डॅशिंग, आम्ही डॅशिंगच प्रश्न विचारले आणि त्यांनी डॅशिंगपणे त्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. तर आता पाहूया आणि आपण हा आमचा संपूर्ण भाग बघितला याबद्दल आपले धन्यवाद. आपण पाहूयात आता सहाव्या भागात एका नवीन उमेदवारासह. तोपर्यंत धन्यवाद. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडार, पैठण.